नमस्कार, मी श्रेया तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या एअर फ्रायर खवय्येमध्ये, जिथे तुम्हाला बघायला मिळणार आहेत एअर फ्रायरच्या वेगवेगळ्या रेसिपी. तर आता थंडी पडली आहे, सर्वांचा व्यायाम आणि त्यासोबतच डाएट अगदी जोमाने सुरू होतो, म्हणूनच डाएट स्पेशल कटलेट किंवा टिक्कीची सिरीज सुरू करतोय, ज्यामध्ये आपण प्रत्येक कटलेट रेसिपीमध्ये प्रोटीनचा समावेश करणार आहोत आणि विशेष म्हणजे आपल्या एअर फ्रायरमध्ये ऑइल फ्री होणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तर आज आपण आपली पहिली प्रोटीन बेस्ड रेसिपी बघतोय, हिरव्या मुगाचे कटलेट. हिरवे मूग हे हाय प्रोटीन सोर्स असतातच, पण ह्यामध्ये फायबर, व्हिटॅमिन बी आणि आयर्न भरपूर प्रमाणात असतं. तर हे मूग मी पाच तास भिजवून छान मोड आणलेले आहेत. दीड कप मोड आणलेले हिरवे मूग आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊयात. त्याच्यामध्ये पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घालते. त्याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या घातल्या आहेत, चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता. भरपूर अशी ताजी कोथिंबीर घालते आणि आता ह्यात अगदी दोन चमचे पाणी घालायचं आहे. फक्त मिक्सर वरून व्यवस्थित मिक्स होण्यासाठी दोन चमचे पाणी घातलेलं आहे आणि मग यात मी दीड चमचा मीठ घातला आहे. आता हे सगळं आपण मिक्सर वरून जाडसर असं ग्राइंड करून घेऊयात. खूप बारीक करायचं नाहीये, नाहीतर कटलेट आपले एकदम मऊ पडतील आणि आकार धरणार नाही. बघू शकता मिक्सरच्या पल्स मोडवर फिरवून दाणेदार असं ग्राइंड केलेलं आहे. एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आता यामध्ये थोडं बाइंडिंग येण्यासाठी आपण अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. बटाटा, ब्रेड क्रम्स असं काहीही न वापरता डाएटला उपयोगी आणि तरीही हाय प्रोटीन अशी रेसिपी आहे. तर ज्वारीच्या पिठाचा थोडा अंदाज घ्यायचा आहे, थोडंसं टाकून मळून घ्यायचं आहे, नंतर वाटलं तर पुन्हा ऍड करायचं आहे. ज्वारीचं पीठ नसेल तर थोडं डाळीचं किंवा गव्हाचं वापरलं तरी सुद्धा चालेल. आता यामध्ये अर्धा कप बारीक चिरलेली सिमला मिरची घातलेली आहे. तुमच्या आवडीप्रमाणे कच्च्या खाता येतील अशा कोणत्याही भाज्या वापरू शकता. त्यात एक कप बारीक चिरलेला कांदा आणि थोडंसं जिरं घालून घेऊयात. कांद्यामुळे कटलेटना थोडासा ओलावा मिळतो. आणि आपण मगाशी मिक्सरच्या भांड्यात दीड चमचा मीठ घातलेलं होतं ना, ते हे सगळे जिन्नस लक्षात घेऊनच घातलेलं होतं. तर आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. या स्टेजला तुम्हाला वाटत असेल की मिश्रण थोडंसं ओलसर झालेलं आहे तर ज्वारीचं पीठ थोडंसं वाढवू शकता, पण मला हे परफेक्ट वाटतंय. तर लगेच याचे कटलेट करून घेऊयात आपण. हाताला थोडंसं तेल लावून गोल आणि चपटा असा कटलेटला शेप दिलेला आहे. एवढ्या मिश्रणामध्ये माझे सात ते आठ कटलेट तयार झालेले आहेत. Air fryer one eighty degree सेल्सिअसला पाच मिनिटं प्री हीट केलेला होता. आता या बास्केटला मी तेल लावून घेते, म्हणजे आपले कटलेट खाली चिकटणार नाहीत. चला तर आपले हिरव्या मुगाचे कटलेट एअर फ्राय होण्यासाठी तयार आहेत. वन एटी डिग्री सेल्सिअसला वीस मिनिटं एअर फ्राय करायचे आहेत. आता कटलेट आपले एअर फ्राय होत आहेत तोपर्यंत मस्त अशी क्रीमी पुदिन्याची चटणी बघूयात. मिक्सरच्या भांड्यात स्वच्छ धुतलेला पुदिना, कोथिंबीर, दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं घातलेलं आहे.
यात अगदी अर्धी मिरची आणि थोडा लिंबू पिळून घेते. चमचाभर मीठ आणि चिमूटभर साखर घातलेली आहे. दोन चमचे पाणी घालून मिक्सरवरून बारीक करूयात. हे बघा, मस्त असं सगळं बारीक झालेलं आहे. आता याला छानसं असं क्रीमी टेक्स्चर येण्यासाठी त्यात दोन चमचे दही घालत आहे आणि परत आपण हे मिक्सरवरून फिरवून घेऊयात. बघा, मस्त अशी हिरवी पुदिन्याची चटणी तयार आहे आणि आता दहा मिनिटं म्हणजे अर्धी वेळ झालेली आहे. बघू शकता आपल्या कटलेटने व्यवस्थित आकार धरलेला आहे, अजिबात मोडलेल्या नाहीयेत आणि थोडासा ब्राऊन रंग यायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. थोडंसं ऑइल ब्रश करून घेते, हे अगदीच ऑप्शनल आहे, तेल नाही लावलं तरी सुद्धा चालेल. सगळे कटलेट उलटून घेऊ म्हणजे दोन्ही बाजूनी छान होतील आणि परत दहा मिनिटं वन एटी डिग्री सेल्सिअसला एअर फ्राय करून घेऊयात. वीस मिनिटं झालेली आहेत. बघा काय मस्त क्रिस्पी असे कटलेट झालेले आहेत ना आपले. हिरवा रंग पण टिकून राहिलेला आहे आणि बाहेरून छान क्रिस्पी पण झालेले आहेत. वा, डाएटसाठी तर एकदम परफेक्ट रेसिपी आहे. तर आजचा डाएट स्पेशल कटलेट रेसिपीचा पहिला भाग कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हेल्दी खा आणि एअर फ्रायरच्या वेगवेगळ्या रेसिपीज करत राहा. Thank you, bye bye.